नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर. कबीरांचे दोहे आणि त्यांचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलंय सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय पंचवीसावं, कुसंगती का अंग. दोहे आज आपण घेणार आहोत चार ते सात आणि भाग आपला चाललाय एकशे त्र्याऐंशीवा. प्रथम आपण चौथा दोहा ऐकूयात.
मारी मारू कुसंग की केला काठे बेरी, वो हालय वो चिरिये साशित संगन बेरी. मारी मारू कुसंग की केला काठे बेरी, वो हालय वो चिरिये साशित संगन बेरी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. काठई, काठई म्हणजे जवळ. दोह्याचा अर्थ ऐकूयात. आत्मा परमात्म्याला म्हणतोय, ज्याप्रमाणे बोराच्या काटेरी वृक्षाजवळ असलेल्या केळीच्या वृक्षाला बोराचा वृक्ष फाडून टाकतो, त्याचप्रमाणे मी कुसंगतीच्या मारामुळे मृतप्राय होऊ लागलो आहे. तेव्हा हे परमात्म्या, तू बोराच्या झाडाप्रमाणे असणाऱ्या शाक्तांच्या संगतीपासून माझं रक्षण कर. साशित, साशित म्हणजे शाक्त. शाक्तांची कबीरांनी खूप निंदा केली आहे. शक्त मार्ग हा भक्ती जागवणारा नसून भक्तीची हानी करणारा आहे, कारण या मार्गाने पंचमकार साधना स्वीकारलेली आहे. मद्य, मांस आणि मदनिका या गोष्टी या मार्गात आवश्यक मानल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळे भक्ताची प्रगती होण्याच्या ऐवजी अधोगतीच होते. आणि म्हणूनच कबीर सांगतात की शाक्ताची संगत धरू नये. त्या संगतीला त्यांनी बोराच्या झाडाची उपमा दिलेली आहे. बोराचं झाड चाळीस पन्नास फूट उंच वाढतं आणि ते काटेरी पण असतं. त्याच्याजवळ जर केळीचं झाड लावलं तर त्याच्या काट्यांनी केळीची पानं फाटून जातात. तसंच शाक्ताच्या संगतीमुळे भक्तसुद्धा बिघडून जातो. म्हणून कधीही शाक्ताची संगत करू नये. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
कुसंगती माराने मरतो नको शाक्तांचा संग, केळी जवळी बोर वृक्ष जर फाटे केळीचे अंग. कुसंगती माराने मरतो नको शाक्तांचा संग, केळी जवळी बोर वृक्ष जर फाटे केळीचे अंग.
पुढचा दोहा ऐकूयात, पाचवा.
मेर निसाणी नीच की कुसंगती ही काल. कबीर कहे रे प्राणिया बाणी ब्रह्म संभाल. मेर निसाणी नीच की कुसंगती ही काल. कबीर कहे रे प्राणिया बाणी ब्रह्म संभाल.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. मेर, मेर म्हणजे अहम, नीच मृत्यू. दोह्याचा अर्थ ऐकूयात. अहंकार किंवा आपलेपणाची भावनाच माझ्या मृत्यूचं चिन्ह आहे. कारण जीव ज्या कुसंगतीत पडतो ती कुसंगती म्हणजे स्पष्टपणे दिसणारा मृत्यू आहे. आणि म्हणूनच कबीर म्हणतात की हे जीवा, तू वाणीमध्ये ब्रह्म सांभाळ, म्हणजेच ईश्वराच्या आराधनेत लीन हो. मेर, मेर म्हणजे माझापण, माझेपणा किंवा अहंभाव. जीव वास्तविक परमात्मा स्वरूप असून सुद्धा तो देहाशी जखडला जातो. देह म्हणजेच मी आहे असं तो मानायला लागतो. आणि मग देहाला जे जे हवं असतं ते ते पुरवण्यात आपलं जीवन व्यतीत करत असतो. पण हा देह देह देणारा कोणी आहे, हे विश्व कोणाच्या तरी सत्तेने चालतं आहे, हे मात्र त्याच्या गावीही नसतं. सुरुवातीला अशनम मे वसनम मे म्हणणारा जीव नंतर जाया मे बंधुवर्गो मे असं म्हणायला लागतो. म्हणजे सर्व परिवार माझाच आहे अशा माझेपणाच्या भावनेत तो जगत असतो.
अशनं मे वसनं मे जाया मे बंधुवर्गो मे इति मे मे कुर्वाणं कालवृको हंति पुरुषाजम.
म्हणजे खाणं माझं आहे, वस्त्र माझं आहे, पत्नी माझी आहे, अहो हा सर्व गोतावळा माझा आहे, असं माझं माझं करणाऱ्या पुरुषरूपी बोकडाला काळरूपी लांडगा ठार मारतो असं याच्यात म्हटलेलं आहे. जो माझं माझं करतो तो परत काळाच्या स्वाधीन होत असतो. आणि म्हणूनच कबीर माझेपणाच्या भावनेला मृत्यू म्हणत आहेत. पुढे ते वाईट संगतीला काळ म्हणतायत. काळ म्हणजे यमदूत. दुर्जन संगतीत ही माझेपणाची भावना प्रचंड भळावत असते. जणू दुर्जन घे संगती म्हणजे आपले पाश घेऊन फिरणारे यमदूतच आहेत. तेच जीवाला बांधून घेतात आणि यमाच्या दरबारात आपल्या कर्मांचा पाढा वाचण्यासाठी हजर करतात. कबीर त्यावर उपाय सांगतात की तू वाणीत ब्रह्म सांभाळ.
म्हणजे तू त्या करता करविता जो ईश्वर आहे त्याचं वाणीनी नाम घे, त्याचं स्मरण कर. म्हणजे हळूहळू अहंभाव कमी व्हायला मदत होईल. आणि अहंभाव नाहीसा झाला तर तत्वमसी, तूच ब्रह्मस्वरूप आहेस या गुरुवचनाचा प्रत्यय देखील येईल. आता आपण याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
अहम निशाणी मृत्यूची कुसंगती तो काल. कबीर सांगे रे जीवा तू वाणीत नाम संभाळ. अहम निशाणी मृत्यूची कुसंगती तो काल. कबीर सांगे रे जीवा तू वाणीत नाव संभाळ.
वा दोहा ऐकूयात.
माखी गुड में गडी रही पंख रही लपटाई. ताली पीटै सिर धुनई मीठै बोई माई. माखी गुड में गडी रही पंख रही लपटाई. ताली पीटै सिर धुनई मीठे बोई माई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. माखी, माखी म्हणजे माशी, गुड, गुड म्हणजे गूळ, ताली पिटाई पंख फडफडते, बोई पेरणे, माई माया. दोह्याचा अर्थ ऐकूयात. माशी गुळात गाडली जाते, तिचे पंख गुळाला चिकटून राहतात आणि मग ती डोकं हलवून दंगा करते की मी गोडीत जाऊन बुडले. तसंच जीव मायेच्या आकर्षणाला भुलून जातो आणि त्यातच बुडून जातो. मग कितीही तडफड केली तरी त्याची त्या मायाजाळातून सुटका होतच नाही. कबीरांनी जीवावर माशीचं रूपक केलं आहे. माशी गुळाला चिकटून बसते, त्यात गाडली जाते आणि मग त्या गुळातून बाहेर येण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ती त्यातून सुटका करून घेऊच शकत नाही, कारण त्या गुळाचं आकर्षण तिला तसं करू देत नाही. जीवही तसाच मायेच्या आकर्षणाला भुललेला आहे, मायेपाशी घट्ट जखडला गेला आहे. एका बाजूला म्हणत असतो की मी मायेचं आकर्षण दूर करायला हवं, पण तरीही तो त्या मायेला घट्ट चिकटून राहतो. वास्तविक त्यांनी मायेचा आधार सोडला तर तो मुक्तच आहे. मायेला त्यांनी पकडलेलं आहे, मायेने त्याला पकडलेलं नाहीये, त्यांनी मायेला पकडलेलं आहे. पण तरीही माशीने जसे पंख तडफडत पंख हलवत या गोडीने मला मारलं असं म्हणावं, तर जीव मायेने मला मारलं म्हणत असतो.
आपणच मायेला चिकटून राहायचं आणि पुन्हा मायाच मला सोडत नाही असं म्हणायचं, हा प्रकार म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा अशा स्वरूपाचाच असतो. आता आपण ह्याच म्हणजे सहाव्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
माशी अडकली गुळामध्ये अन पंख चिकटून राही. पंख फडकवे मानही हलवे म्हणे गोडी मज खाई. माशी अडकली गुळामध्ये अन पंख चिकटून राही. पंख फडकवे मानही हलवे म्हणे गोडी मज खाई.
दोहा ऐकूयात सातवा.
उंचे कुलक्या जनमिया जे करणी उंच न होई. सोवन कल ससुरे भारया साधू निंद्या सोई. उंचे कुलक्या जनमिया जे करणी उंच न होई. सोवन कल ससुरे भारया साधू निंद्या सोई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. जर एखाद्याचं कर्म चांगलं नसेल तर उच्च कुळात जन्म घेऊनही काहीही उपयोग नाही. सोन्याच्या घागरीत दारू भरली तरी सज्जन लोक त्या कलशाची निंदाच करणार. उच्च कुळाला अनुरूप जर कार्य केलं नाही तर उच्च कुळात जन्म घेऊन काहीही उपयोग नाही. सोन्याच्या कलशात दारू भरली तरी त्या सुवर्ण कलशाचं महात्म्य संपून जातं. सुवर्ण कलश हा बाहेरून शुद्ध आहे पण त्याचं अंतरंग मात्र खराब आहे. तसंच कुळ चांगलं आहे पण कर्म मात्र वाईट आहे, तर अशी व्यक्ती निंदेलाच पात्र होते. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकणार आहोत आणि या मराठी साखीबरोबरच आजचा भाग आपण इथेच पूर्ण करणार आहोत.
जन्म झाला उच्च कुळी परी करणी उच्च न होई. सोन्याच्या कलशी जर मदिरा निंदेस पात्र तो होई. जन्म झाला उच्च कुळी परी करणी उच्च न होई. सोन्याच्या कलशी जर मदिरा निंदेस पात्र तो होई.